अकरा वर्ष दिलीत भरभरून साथ, म्हणून आम्ही करतो तुमचा सन्मान, कारण तुमचा आमच्यावरील विश्वास हाच आमचा अभिमान. आपले ऋण व्यक्त करत तुमच्यासाठी नेहमीच आम्ही आहोत सज्ज. आम्ही आहोत सी चोवीस तास न्यूज नेटवर्क. सी चोवीस तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला अकराव्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक. राहुरी तालुक्यातील सर्व अत्याधुनिक सुविधांनी युक्त असलेले प्रशस्त मंगल कार्यालय व्यंकटेश लॉन्स अॅण्ड रिसॉर्ट, राहुरी. भव्य मॅरेज हॉल, प्रशस्त डायनिंग हॉल, स्वतंत्र लॉन्स आणि स्टेज, अद्ययावत रूम्स, प्रशस्त पार्किंगची व्यवस्था. रिसिल नाशिक या संस्थेमार्फत अहिल्यानगर जिल्ह्यामधील उत्कृष्ट लॉन्स म्हणून निवड झालेले व्यंकटेश लॉन्स अॅण्ड रिसॉर्ट, राहुरी. बुकिंगसाठी संपर्क श्री कांता संभाजीराजे तनपुरे, मोबाईल नंबर शहाण्णव तेवीस शून्य शून्य पस्तीस पंधरा. श्री सचिन संभाजीराजे तनपुरे, मोबाईल नंबर नव्वद अकरा अकरा सत्तेचाळीस अठ्ठ्याहत्तर. व्यंकटेश लॉन्स अॅण्ड रिसॉर्ट, राहुरी. Marriage hall, अडीच हजार लोकांची प्रशस्त आसन व्यवस्था, भव्य स्टेज, प्रशस्त डायनिंग हॉल आणि स्वयंपाकगृह, एकाच वेळी सातशे लोकांची जेवण बैठक व्यवस्था, अद्ययावत स्वयंपाकगृह, पिण्याचं पाणी आणि हात धुण्यासाठी स्वतंत्र व्यवस्था, हळद समारंभासाठी स्वतंत्र लॉन्स आणि स्टेज, एसी मिनी हॉल, दोनशे ते अडीचशे लोकांसाठी अद्ययावत एसी मिनी हॉल, वाढदिवस, साखरपुडा, डोहाळ जेवण, बारसे, मुंज, कॉन्फरन्स आणि मीटिंग तसेच इतर छोटेखानी कार्यक्रमासाठी उपलब्ध. बफे जेवणासाठी स्वतंत्र आणि सुशोभनीय लॉन्स व्यवस्था. रूम्स अद्ययावत डिलक्स रूम्स स्वच्छतागृहासहित. वीस ते पंचवीस लोकांसाठी सुसज्ज डोमेट्री रूम. पार्किंग रोड लगत चाळीस गुंठे जागेमध्ये प्रशस्त पार्किंग. आकर्षक आणि सुशोभनीय गार्डन. गेटमध्ये स्वागतासाठी मनमोहक धबधबा. अद्ययावत स्वतंत्र स्वच्छतागृह. सुरक्षिततेसाठी सीसीटीव्ही कॅमेरे. चोवीस तास गोड पिण्याच्या पाण्याची सुविधा. भरपूर प्रकाश आणि आकर्षक विद्युत रोषणाई. जनरेटर सुविधा उपलब्ध. सुशिक्षित स्टाफ आणि तत्पर सेवा. व्यंकटेश लॉन्स अॅण्ड रिसॉर्ट, राहुरी. ठिकाण station road, I T I college शेजारी, पाण्याच्या टाकीपासून दोन किलोमीटर अंतरावर, राहुरी.